इथं माझ्या चुलीपाशी चूल मांडली या. आ दगड सकट नीट नीटकी आणली नाही, बारकी कुठली इचून आणली रे. आ आणि हिथंच माझ्या पैसे चूल मांडते. आ हिनं मला पैसे चूल मांड नको म्हणलं होतं मी तिला. आ काटा बीट आणून ठेवलं, घुसलाय काटा माझ्या पायात. हा कसा घुसलाय? असलं कातड आणलंय हिथं बी. मरत आहे की तिकडं. स्वयंपाक माझ्या चुलीपाशी स्वयंपाक करते बी. हिथं माझ्या चुलीपाशी. आ मी बी दिले ढकलू. काय करायचं कर तू, तू तिकडं बांध म्हणती. हो का इकडं चूल ठोक म्हणते तुझी तुझी. तर नाही, माझ्या चुलीपाशीच. आ माझ्या चुलीपाशीच चूल ठोकली. आ मला पीठ दे ना खायला. मी बी केलाय भात हो का बघुला भरून केलाय. आता खाईल वायसा आणि परत राहिले रात्री खाईल. हा पोरासनी द्यायला तर नको नको म्हणते आणि परत म्हणते "हा, पोरासनी कुठं देते तू?"
अगं येडपाटा, चूल का ढकलून दिली का तू?
आ? चूल का बरं ढकलली? माझ्या चुलीपाशी चूल कशाला मांडायचं ना?
अगे जवळजवळ म्हणले म्हणून तुला काय फरक पडला?
जवळ जवळ माझ्या चुलीपाशी दूर लागतोय मला.
दूर लागते म्हणजे?
मग या चुलीपाशी लगेच दूर येतोय तिथं.
तिने का फपटच मांडावती का?
आज तिथं सारवून काढायचं तिनं. हा सारवून काढा, मी बी सारवूनच काढलं इथं.
तू आम्हाला घरात राहू देते का आम्हाला ताणून लावते का हाकलून देते?
मला काय तसलं सांगू नका. तिच्या तिला चूल दुसरीकडे मांडायचं, सारवायचं. या बाईच्या जातीने काय बी केलं तरी कमीच पडतं. सारवाय येत नाही काय तिला?
अगं तुझी चूल तिकडे लांब टाक फेकून दे.
हा मी काय ढकलून दिल माझी चूल? आ माझ झाला स्वयंपाक. भाऊजाय भावाला तिच्या नवऱ्याला नेट लागतंय म्हणून गेली जनावराकड, मसराकड. दोघं दोघं मसराकड जाते ती का? आज तुम्ही जनावराकडे तुमच्या संग येत होते का मी? येत होते का मी?
जाऊ दे की मग.
आज दोघं दोघं स्वयंपाक काय करायची?
माझ्याकडे आहे ती ना दोन रेडकं.
मग काय करतो दोन रेडकाला?
त्यांना वैरण टाकायची ही आहे की बाकी मसळीशी बघ कुठं.
शेरड कर मसर नाही ती का? का शेरड करड वराटे दिया मिळवायच्या दी पडले दिया. आ तुम्हाला लावली असेल मिळवाय आता, हाय का नाही?
मग
मग करता या.
तू त्या चुलीला का ढका लावला मला एवढं सांग.
ए डकाले का पूर्णपणे चूल डकाले, राख सकट भरली नाही बिचारीनं.
नाहीतर भाता सकट मी ही चूल तुझी डासवून देणार आहे.
हा भाता सकट मग भात ढकलून बर का, तुम्हाला सही नाही म्हणचाल. हा मा इतकं वाईट नाही.
आणि नाही चांगला आहे म्हणून का बसलोय, नाहीतर हाय असं चूल फेकून दिली असती मी सुद्धा.
हा होय होय, फेकून देणार तुम्ही तेवढंच आहे की, मला माहिती आहे की.
तू इडे म्हणून आम्ही येडे होत नाही.
होय होय, किती शान आहे मला माहिती आहे तुम्ही. हा भावाचे भावजाईचे कड वाढताय तिथं. जळा आणल्या का असल्या काटक्या. हा त्याला मुलूकभर काट माझ्या पायात घुसलं. हा
अगं भाव माझा सोन्यासारखा आहे.
सोन्यासारखा गळ्यात घालून फिरत सोनं मग.
नव तुला कळतोय गळ्यात, तू आम्हाला ढकलून दे आमच्या इटा.
हा तुम्हाला काय घेणं होईना मला, आणि मी तुम्हाला का बरं सुखासुखी जगून.
एवढ्या मोठ्या इटा आणली ढकलून दिल्या तू.
हा, इथं नाही दगड आहे तिथे. हा शेजा पाजारी सकट माहिती तुम्ही कसले, त्यामुळे इटा सकट दिलाय तुम्हाला.
अगं ही पण ती दगड आहे.
मी नुसते आले की मागाय गे जास्त तर मला इटा दिल्या.
आम्ही इकत आणि
ए माणसासनी बी तोंडाचं काय म्हणते ते की काहीतरी चार शब्द पटलं पाहिजे तर.
अगं मी सुद्धा आता बाजारला जाऊन इटा आणतो तुझ्या नाकावर टिचून.
ए आणा नाकाव टिचून आण, नाही नाकाव घेऊन या तुम्ही, मला काय घेणं देणं.
आम्ही पडेल चूल मांडू.
ए कुठं बी चूल मांडा, पण माझ्या ह्या आवारात तर चूल मांडायची नाही. हा बघा ह्या रेड का वाघरपासून पलीकडे मांडायची, वाघरपासून पलीकडे चूल मांडायची तुम्ही. हा मला मला उगाच टेन्शन देऊ नका तुम्ही.
आज संध्याकाळपासून तुझीच चूल राहत नाही, लक्षात ठेव.
हा माझ चूल कशी, मी चुलीपासून हालतच नाही आता.
मग कुणीच इथं कुणीच चूल पेटवायची नाही.
हा इथं कशी चूल कोणी बी चूल पेटवायची नाही.
हा जा हॉटेलात खाता.
हा पैसे द्या की मग खाती हाटीलात द्या पैसे.
नाटकं लावली तू.
हा तुम्ही नाटकं लावली नाही ती का? दुसऱ्याची नाटकं करताय तुम्ही, काय करताय?
उगा वाटा वाटा सकाळ सकाळ पारी करू नको.
सकाळचा आवा 8 वाजून गेला तर बिचारी चूल पेटवा ना, स्वयंपाक करा ना. हा तिला वाटतं असेल मी करते, मी बी बात माझ्यापासलं पीठ हिसकावून घेऊन गेली. आ मटण आणू खाते चिकन, मला खासकड नाही, मी रविवारची खातच नाही, पण खासकड म्हणली नाही ती मला. हा त्यासनी काय वाटतं तुम्हाला?
तुला कोण खा म्हणतं?
ए मी खात बी नव्हती रविवारची, मी मटण खात नाही, मला खायचं म्हणलं तर घेऊन खाईल मी. हा होय गुणाची माझं गुण अजून तुम्ही कुठं बघितले ताई?
चांगली कोणी असती मी तुला खा म्हणला.
बघायचा दिवस अजून लांब आहे इथं. हा
इथं आहेत ना माया राहणार.
होय तुमचं रान आधीच म्हणलंय माझ्या नावावर नाव करून द्या.
माझ्या नावासात बरा यायचं माहिती काही नाही.
हा तुमच्या नावावर मग निमा निमा करा नाही, उगा टेन्शन देऊ नका मला.
येतच नाही. तू इकात खरेदी घेईन पुन्हा जा.
हा एकात काय पैसा आहे का? द्या मग 10 लाख रुपये. हा
नाहीतर आम्ही म्हणत तसं वागायचं.
कसं म्हणाल तुम्ही? जसं म्हणतं तसं नाचत आली आहे मी.
राहायचं इथे का चुली आमचे दिस काढून.
हा जावानं म्हणलं तसं करायचं, दिरानं म्हणाल तसं करायचं, नवऱ्या ए मी आता कुणाचं म्हणणं ऐकणार, माझी मी माझं माझ्या मनाने करणार आहे. हा त्यांना काय वाटतं ही माझ्या मनाजोगं वागते, मी माझ्या मनाची राणी, मी कुणाचं सकट ऐकणार नाही आता, कळलं का? उगा मला टेन्शन काय देऊ नका तुम्ही, आणि माझ्या चुलीपाशी चूल काय मांडू नका. हा मी आता ही चूल दिलेली आहे ढकलून, आता ही चूल हिने डबल हिथं मांडायचा प्रयत्न केला तर हे दगड तुझ्या टकुरीत पडतील. हा मला काय सांगू नका, मी एकदाच रेडिओ एकदाच बोलतो, मी एकदाच सांगणार आहे. तुला रात्रीच म्हणले होते ते चूल मांडू नको.
अगं तुला आज धरून चेचल आता ती.
हा चिचते कशी मला बघायची आहे या.
आता जनावराकडून आली ना तुला चेच तेच होत निभार.
वय वय चिचू द्या गे, माझं काय हात कुठे गेले दैवी?
आता तुला ऐकत नाही. आम्ही दूध पाजून तिला ताजी केली.
दूध पाजून ताजे करा नाही काय म्हणते ते की काजू बदाम खोबरं खारीक लावा तिला.
आता
हा ए मला कुणी खारीक खोबरं काय काजू बदाम लावलं नाही, माझं शरीरच असताना असं आहे. हा मी काय खात नाही काजू बदाम. आणि मी पहिलं नाही, तुम्ही खाया घालताय ना मला, त्यामुळे पहिलवान होणारच की.
पैलवान झाली आहे का आता? आमच्या जीवावर तू पैलवान झाली का?
होय काय देताय मला तुम्ही? आ
खाल्लं की चांगलं.
काय खाल्लं चांगलं चुंगलं? उगा माझ्या टकुरीला खाऊ नका.
तू माझ्या नादाला लागू नको आणि इथं माझ्या चुली फेकून दिली याचं कारण सांगणार आज तुझी चूल ठेवत नसतो.
आव शर्ट बोंबला एकदा खाटा जाऊन झोपलाय मी आता.
बोंबलू दे की मग.
शर्ट मिळवाय नाही ते का?
चूल का फेकली हे मला कारण सांगाय.
चूल का बरं? माझ्या चुली पण चूल बा, मला सगळा दूर येतो म्हणून मी दिली फेकून. हा, उगा मला टेन्शन काय देऊ नका, माझ्या टकुरीला आधीच वैताग या.
तुझ्या चुली दोरा आमच्या इकडे.
हा ते बघा येईल एवढा लांब त्या वाघर पण चूल मांडल्यावर येत नाही दूर, तिकडे चूल मांडा जावा नेऊन.
इथं सारवायला सुद्धा माझं आमच्या मसरा शान घे.
होय मचरायशन माझे मचराय ते, हा टेन्शन घेऊ नका. हा
तुझी सडी मसरा रेड काही बघ दोन.
हा हा, साडी नाही ती येलेली मसर तिन्ही तिन्ही मला द्या.
सगळ्या खंडवा माझ्या मसर माझी घेणार आहे.
हा घ्या की बघा कसं घेताय, मला बी बघायचंय तुमचं. उगा मला काय टेन्शन देऊ नका तुम्ही.
तू आज मला टेन्शन दिलाय.
काय नाही दिलं टेन्शन तुम्हाला? भावाच्या भावजाला एकटा एकटा हे तुम्हाला भांडणं करताय, तिला फुलवून लावलं असेल आता इकडं, हाय का नाही? असंच काही वाढत असली आहे या. मी लय चांगली चांगली म्हणत होती पुणमीला, पण पुणमी लय वाईट निघली ही मला आता माहिती. रात्री अगं तिला चूल मांडू नको, चाल मांडू नको म्हणते, ही तर चुली पण चूल मांडती या. आ आणि माझ्याकडे बोच करून बसती या, हिला लाज वाटते का काहीतरी? आ
ए, काय बोलती?
काय बोलते माझे? खराय तेच खराय, उगाच मला टेन्शन द्यायचं या. ही तुमची तुमची चूल उचला आणि तिकडं त्या वाघराकडे नेऊन टाका, नाहीतर हो का ते अशी दगड फिराळून असे फेकेल मग. हा उगा मला टेन्शन देऊ नका तुम्ही. बघू कुठला धीर येतोय आणि कुठली जाव येते यायची. हा मला बी घेणं देणं नाही, मी अशी दगड फार फार फेकून देईन, मला काय टेन्शन देऊ नका तुम्ही. तिकडं चूल मांडा म्हणती या, उगाच वैताग देऊ नका मला टकुरीला. मी काय इथं तुमचं धुर खात बसणार नाही, मला बी स्वयंपाक करायला तुम्ही मला पीठ देत नाही, मग माझ्या चुली बी चूल कशी मी मांडून देईल? हा तुम्ही बी चूल उचलायची तिकडं वाघराच्या पलीकड सारवून काढायचं, हात मोडले तरी तिचं सारवून काढायला. आ नेट नको वाटतंय. आ माझे सारवल्यापाशी चूल मांडती, तिकडं सारवायचं आणि तिकडं चूल पेटवायची, मला काय घेणं देणं नाही तू चूल पेटवायची. हा आणि माझ्या चुली पण चूल पेटवली की अजून दगड फेकून देणार आहे.